या ठिकाणी भला मोठा खड्डा खोदला होता जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीच्या बांधकामासाठी. नागरिकांनी तो प्रयत्न धुडकावून लावला, तो खड्डा पूर्ववत केला, परंतु मैदानाला मोठं नुकसान झालं आणि त्यानंतर नागरिकांनी महापंचायत घेऊन या ठिकाणी ठराव मंजूर केला सर्वानुमते की जिल्हा परिषदच्या जुन्या जागेवर जिथे 2 एकर जागा उपलब्ध आहे त्या परिसरामध्येच नवीन इमारतीचं बांधकाम करण्यात यावं. पण सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाने अट्टहास करून रामबाग मैदानाच्या बाजूची 100च्या जवळपास जुनी झाडे, ज्याच्यामध्ये ताडाचं झाड आहे, सिंधीचे झाड आहे, जुनी सागवानची झाडं आहे, अशी 100 झाडे 2 दिवसामध्ये युद्धपातळीवर तोडली, कापली आणि या ठिकाणी इमारत बांधण्याचं काम पुन्हा सुरू केलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या 22 जुलै रोजी यांचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्तानं 100 झाडांचं वृक्षारोपण करून या ठिकाणी आम्ही या वृक्षतोडीचा निषेध करणार आहोत. त्यामध्ये सर्व संस्थांनी, पर्यावरणप्रेमींनी, क्रीडाप्रेमींनी, क्रीडा संघटनांनी, योग ग्रुप्स, योगा ग्रुप्सने सामील व्हावं असं आवाहन आम्ही करतो रामबाग मैदान बचाव संघर्ष समितीतर्फे. आणि ही इमारत इथून स्थलांतरित करावी अशी आमची मागणी आहे. या मागणीची शासनाने दखल घ्यावी असा आमचा शासनाला इशारा आहे.